राज्य सरकारनं सुरू केलेल्या आणि अत्यंत लोकप्रिय होत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिला भगिनींनी 16 ऑगस्टला धुळे शहरातील पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. काही महिलांच्या खात्यामध्ये या योजनेच्या 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये जमा झाल्यानं महिलांचा या योजनेवरील विश्वास घट्ट झाला आहे. यामुळे आपल्यालाही या योजनेचा लाभ मिळावा यासाठी मोठ्या संख्येनं महिला या योजनेसाठी अर्ज भरतायत. यासाठीच पोस्ट ऑफिस कार्यालयात महिलांची लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते.
काय एवढं पुढं काय करता काय माहिती.
ह्या योजनेअंतर्गत ज्या आपल्या लाडक्या महिला आहेत, भगिनी ज्या आहेत, त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये जे आपल्या सरकारने जमा केलेले आहे, आज त्याचा पहिला हप्ता म्हणजे 2 महिन्याचे 3,000 रुपये आज प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. आणि आता आज त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्या आमच्या लाडक्या भगिनींचा सत्कार करायला इथे आलेलो आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मुस्लिम भगिनी भेटलेल्या आहे आणि त्या ह्या योजनेचा खूप असं छान त्यांनी स्वागत केलेलं आहे. खूप खुश आहेत की आज रक्षाबंधनाच्या 1-2 दिवस आधी आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि त्यांनी सरकारचे धन्यवाद मानलेले आहे. तर महायुती सरकार पहिल्यापासून जसं महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे, तसेच आज महिलांचा विचार करून त्यांनी महिन्याला जे 15,000 रुपये आपल्या महिलांच्या अकाउंटला जमा केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने सरकारचे आणि
या गर्दीच्या ठिकाणी भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन महिलांना गुलाब पुष्प देत त्यांचं स्वागत केलं. लाभार्थी महिलांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त करत पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार मानले. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.